पंतप्रधान narendra modi यांच्या वाढदिवसापासून ते महात्मा गांधीजी यांच्या जयंतीपर्यंत असा राष्ट्रनेत्याचा वाढदिवस ते राष्ट्रपिता यांची जयंती असा सेवा पंधरवडा महाराष्ट्र राज्यामध्ये राबवला जात असताना भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने साताऱ्यात नमो युवा रन व एक्स्पोचे आयोजन करण्यात आले आहे. 20 सप्टेंबर व 21 सप्टेंबर रोजी हे कार्यक्रम होणार असून याची माहिती भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सातारा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी बोलताना दिली आहे.
सातारा जिल्हा व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्यामार्फत दिनांक 21 तारखेला सातारमध्ये नशामुक्त भारत या टॅगलाईनखाली नमो युवा मॅरेथॉन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाला सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी 2000च्या वर लोक त्याच्यात सहभागी होणार आहेत. त्याचा एक्सपो उद्या दिनांक 20 तारखेला सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्या स्टेडियमच्या योगा हॉलला होणार आहे. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. नशामुक्त भारत यासाठी हे भारतीय जनता पार्टीनं आदरणीय देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही मॅरेथॉन भरवलेली आहे.
याचा रूट कसा असेल?
याचा रूट पोलीस परेड ग्राउंडवर ही मॅरेथॉन चालू होईल. तिथून शिवतीर्थ, शिवतीर्थावरून गोलबाग राजवाडा, तिथून मधल्या रोडनी पंचमुखी गणपती मंदिरासमोरून शिवतीर्थ आणि परत पोलीस परेड ग्राउंड असा याचा रूट असणार आहे.
सकाळी होणार.
सकाळी 6:30 वाजता मॅरेथॉन सुरू होईल.
साधारणतः किती लोकांचा सहभाग अपेक्षित आहे तुम्हाला?
2000 लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. एवढ्या लोकांनी याच्यात भाग घेतला आहे.
1 2 3. नमस्कार. दिनांक 17 सप्टेंबर आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस आणि 2 ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचा जन्मदिवस. हा मधला काळ, 15 दिवसाचा काळ संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी सेवा पंधरवडा म्हणून साजरा करते. यामध्ये सत्ता हे समाज सुधारणेचं सर्वोत्तम साधन आहे आणि सत्तेच्या माध्यमातून सेवा केली पाहिजे हा विचार भारतीय जनता पार्टीला जनसामान्यांपर्यंत पोहोचायचा आहे. त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे, 21 सप्टेंबरला देशभर सर्व जिल्ह्यांमध्ये नमो मॅरेथॉन, युथ मॅरेथॉन नावाची मॅरेथॉन भरवली जाणार आहे. आपल्या साताऱ्यामध्ये देखील ही मॅरेथॉन भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि सर्व नेते मंडळींच्या माध्यमातून आपल्या सातारा शहरामध्ये ही मॅरेथॉन उद्या रविवारी होते. उद्या एक्सपो आहे. त्या संदर्भामध्ये सगळे डिटेल्स भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री चिन्मयजी कुलकर्णी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.